नमस्कार मित्रांनो, बऱ्यापैकी लोकांना असा प्रश्न असतो की घरामध्ये टॉयलेट कुठे असावं. तर टॉयलेटसाठी आत्ताच्या काळी तीन जागा चालू शकतात. त्यापैकी एक आहे ESE म्हणजे ईस्ट ऑफ साऊथ ईस्ट, या जागेमध्ये टॉयलेट चालू शकतं. सेकंड आहे SSW, south south west, या जागेमध्ये सुद्धा टॉयलेट चालू शकतं. आणि तिसरी जागा आहे वेस्ट ऑफ नॉर्थ वेस्ट, या तीन जागेमध्ये टॉयलेट चालू शकतं. ह्या तीन जागा सोडून दुसरी कुठलीही जागेमध्ये जर करता टॉयलेट आलं असेल तर तो वास्तुदोष मानला गेलेला आहे आणि त्यातून आपल्याला नकारात्मक गोष्टी या घरामध्ये उत्पन्न होणार, नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येत राहणार. अशा कुठल्याही टॉयलेटला वेळेत ट्रीट करणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतो श्री विद्या वास्तूला. अशा कुठल्याही गोष्टीशी संबंधित दोष आपल्या घरामध्ये जर असतील तर संपर्क करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.